IPL 2024 स्पर्धेचा शेवट जसं जसं जवळ येतोय, तशी प्लेऑफ शर्यतही चुरशीची होत चालली आहे. या प्लेऑफच्या शर्यतीत सुरुवातीला राजस्थान रॉयल्सने चांगलाच वेग पकडलेला. त्यांच्या तुलनेत अनेक संघ बरेच पिछाडीवरती होते. पण IPLचा दुसरा टप्पा जसा सुरू झाला, तसा राजस्थानच्या वेगाला ब्रेक लागला. पहिल्या 9 सामन्यात फक्त एक पराभव स्वीकारणाऱ्या राजस्थाननी नंतरच्या चारही सामन्यात पराभव स्वीकारला. त्यांना सलग चौथ्या पराभवाची चव चाखायला लावली, तीही आव्हान संपलेल्या पंजाब किंग्सने. पंजाब या स्पर्धेतील आव्हान आठव्या पराभवाबरोबरच संपलेलं आहे. पण तरी जाता जाता पंजाबने राजस्थानला मात्र टेन्शन दिले. IPLच्या 65व्या सामन्यात पंजाबने राजस्थानला 5 विकेट्सने पराभूत केलं. त्यामुळे आता राजस्थान 16 पॉईंट्सवरच राहिले. त्यांचं प्लेऑफमधील स्थान पक्क असलं तरी मात्र आता त्यांना पहिल्या 2 क्रमांकावरच कायम राहण्याचे मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यातच त्यांच्या शेवटच्या साखळी सामना पॉईंट्स टेबलमध्ये अव्वल क्रमांकावरती असलेल्या कोलकाता नाईट रायडर्स संघाविरुद्ध आहे. त्यामुळे आता राजस्थान विजयी मार्गावरतून परतते की काय असं विचारावं असेल, कारण आता पहिल्या 2 क्रमांकावरती जाण्याची संधी इतर संघांनाही असणार आहे. सामन्याबद्दल सांगायचं झालं तर गुवाहाटीत झालेल्या या सामन्यात राजस्थानचा कर्णधार संजू सॅमसनने टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतली होती. परंतु राजस्थानने पहिल्याच ओव्हरमध्ये यशस्वी जयस्वालची विकेट गमावली. पहिल्या षटकात मिळालेली लय पंजाबच्या गोलंदाजांनी शेवटपर्यंत कायम ठेवली. त्यांनी राजस्थानचे फलंदाज वरचढ ठरणार नाहीत याची काळजी शेवटपर्यंत घेत राहिले. तरी राजस्थानकडून एकट्या रियान परागने घरच्या मैदानावरती खेळत एकाकी झुंज दिली. त्याला आर अश्विननी बरीच साथ दिली, पण दोघे सोडले तर राजस्थानच्या एकाही फलंदाजाला 20 धावांचा टप्पाही पार करता आला नाही. पंजाबचा कर्णधार सॅम करन, राहुल चरण, हर्षल पटेल यांनी प्रत्येकी 2 विकेट्स, तर नॅथन एलिस आणि अर्शदीप सिंग यांनी 1-1 विकेट घेत राजस्थानला 20 ओव्हरमध्ये बाद 144 धावांवरतीच रोखलं. त्यानंतर 145 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना पंजाबची ही चांगली दमछाक झाली. राजस्थानच्या आवेश खान, ट्रेंट बोल्ट आणि युजवेंद्र चहल यांनी मिळून 48 धावांवरती पंजाबचे 4 फलंदाज माघारी धाडले होते. त्यामुळे पंजाब समोर आव्हान कठीण झालं होतं. पण त्याचवेळी कर्णधार सॅम करन उभा राहिला. त्याने कर्णधाराला साजेसा असा खेळ आधी त्यानं जितेश शर्माला हाताशी घेतलं. जितेश 22 धावांवरती बाद झाल्यानंतर त्याला आशुतोष शर्मानं साथ दिली. त्यामुळे सॅम करनने अर्धशतक तर पूर्ण केलंच आणि अखेरीस आशुतोषसह पंजाबच्या विजयावरती शिक्कामोर्तबही केलं. पंजाबने 19 ओव्हरमध्येच 145 धावांचं लक्ष पूर्ण केलं. आता पंजाबचाही शेवटचा साखळी सामना बाकी आहे. त्यामुळे आता पंजाब हीच विजयी लय कायम ठेवत शेवट गोड करण्याचा प्रयत्न करतील. पण एकूणच कालची मॅच जी काही होती ते एकदम चुरशीची घडली आणि राजस्थानसाठी कुठेतरी प्लेऑफचा संघर्ष अजून कठीण झाला आहे. तुम्हाला काय वाटतं, कालचा सामना जर तुम्ही पाहिला असेल तर तुमची काय निरीक्षण आहेत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.